ए, अशोक म्हात्रेचा बैलगाडा बैलगाडा.
वा वा, नाईस पप्पा.
गाव झालीस तू, आगाव झालीस. चंपू कोणी बनवली तुला? चंपू चाचीनी बनवली चंपू तुला. चाचीनी चंपू बनवून टाकली.
टीव्ही बंद करा. आवाज कमी करा. चिकट आहे.
चिकट आहे.
शेंबडा आहे. तुम्हाला भेटला भेटला कोणता?
सांबार नव्हता भेटला, गारल्या होता, गारल्या. समजलं? त्याचं गोल कसं सुटत होतं बघलं का? इकडे कसं चिकट आहे बघ.
हे शेंबडे आहे.
मी बाहेर गेलो तू गाडी घेऊन, गाडीचं नंबर प्लेट बनवायला आणि अर्धा घंटा झाला येऊन थांबल्या, कारण की चावी माझी रांग होती आणि चैत्राली वरती आहे. आवर लवकर आली तुम्ही. अरे बाबा, ह्यांनाच भेटला असला पिकल घे दोन दिवसांनी हो. अरे बाबा तो.
आणि इकडे आहे ना, मी आता बनवते ब्रेड आणि अंडा, कारण की मला घरचा नाश्ता पोळ्या खावासाठी केलं. पप्पाला पण अंडा खायला. आमच्या इथं पाऊस काय थांबत नाही, सकाळपासून पडतंय आणि डास असं चिखल चिखल झालं सगळीकडे. थांबाचं नाव काय पाऊस. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि पप्पा बघा कसं पाठशी बघतात. आणि माझ्या आंघोळ झाली. मम्मी इथं पण आता पप्पा मम्मी सॉरी मम्मी इथं बनते आता. आणि पप्पांना पाठवते आता ब्रेड. पप्पा. आणि इकडे आहे ना, मी आता बनवते ब्रेड आणि अंडा, कारण की मला घरचा नाश्ता पोळ्या खावासाठी केलं. पप्पांना पण अंडा खायला, पप्पा खातात भाकरी. तर चलो. आणि इकडे आहे ना, मी अंडा ब्रेड घेतलाय आणि सॉस घेतला आणि इकडे
त्याने अख्ख्या खाणे
मी घेते आता नाश्ता करून, नंतर खाते गोळी. आणि पप्पा बी आहे ना, मला वन थाउजंड रुपीज दिलं, कारण की काल ताईंना पण दिलं वाटतं चप्पल आणि चिपऱ्या आणायला. तर बघू हे उठलं ना काय यांना सांगेन. पप्पा दिलं नेली कुठं आणायला, तर जाऊन आता मग मम्मीना घेऊन पनवेलला जाईन, बघू कसं काय. आणि इकडे नवीन आम्ही काल आणलेल्या चकल्या आणि एक खावायला घेतलं, मला भूक लागली तर चलो.
इकडं आहे ना आता मी जेवायला बसलो. इथं मी बनवला अंडा कांदा टॅमॅटोवाला आणि इथे ते बघा काय काय चिकन, चिंबोरी, डिंबोरी आणि टी व्ही बोलते टॅब. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि आमच्या इकडं पाऊस काय थांबत नाही, सकाळपासून पडतंय आणि डास असं चिखल चिखल झालंय सगळीकडे. थांबाचं नाव काय पाऊस आमच्या इकडे घेत नाही आणि लाईट येतही जाते नुसते. तर मी घेते आता भांडी घासायला. तर चलो.
मी बाहेर गेलो तू गाडी घेऊन, गाडीचं नंबर प्लेट बनवायला आणि अर्धा घंटा झाला येऊन थांबल्या, कारण की चावी माझी रांग होती आणि चैत्राली वरती आहे. आवर लवकर आली तुम्ही. अरे बाबा ह्यांनाच बट्टल असला पिकल घे दोन दिवसांनी हो.
किती करणार नाही बा.
अरे बाबा तो पिकलेलाच आहे बट्ट मग.
मग हे बघ हे चारशे रुपयाचं.
बाबा बाबा.
इथे दे देतो.
आणि मम्मीला आहे ना त्या दिवशी आत्याने वाटतं ही फुला दिली ती, त्याची मम्मी आली भेंडी बनवायला घेतले.
तुमची मम्मी माली आहे.
माली मम्मी <laughs> अभि ते इथं बनवायला वेणी ना बन.
कशी बन
ती फुला पण टाकणार आहे
ना.
फक्त याचीच.
सारखं द्यायचं फुलाचं तुला ऊत झाले ते.
चाचीनी घातली तुझ्या, चाचीनी घातली. शेंदुली शेंदुली का बघते, का बघते तू?
मामी मामी कुठे मामी? मामी
आगाव झालीस तू, आगाव झालीस.
आजीन दाखव मामीला, मामीला आजीन दाखव.
चंपू कोणी बनवली तुला? चंपू चाचीनी बनवली चंपू तुला, चाचीनी चंपू बनवून टाकली.
हम्म. नाही शॅम्पू बनवली छान, नाही बनवली. बोल तिला, बोल बोल नको. नाही बनवली छान. यदी ये यडे. आगाव कोण? आगाव आगाव कुठे? आगाव हा आगाव कुठे? आगाव कुठे? आगाव दिलो तो.
बघते हो कसली.
आगाव कुठे? आगाव आगाव कोण? तू आगाव कोण आहे?
ए
तू आगाव आहे ना? तू आगाव आहे ना? त्याने फोन फोन होतो. आदाव कुठे? आदाव
शेंदुली
आदाव आहे ती. आदाव कोण आहे?
बघते बघा ना कसली ती.
खेळत ती, खेळत चालली. मामी आवाज येते बा.
येत तू, येत आमच्याकडे, येत
मामी मामीच्या पोपट पण आवाज देते बा.
येत तू, येतस आमच्याकडे, ये ग ये ग ये उद्या चाची पलवा चाची तुझ्या सोबत ये.
हम्म.
हा
हे बा हात उचलत.
सोनुली सोनुली का हसते तू नुसती? चेंदुली कोणी कोणी भूक लागली तुला? भूक लागली? ये आमच्या कोल खाऊ देते, ये ये खाऊ देते तुला. चकली देईन चकली, ये चकली खाशील. आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली, म्हणजे मम्मी गाडीने चालला बांगड्या घालायला. तर चलो आम्ही चाललो ना आता पूजेला मम्मींचे मामांची इथं. तर चला
मम्मीच्या मामांची पूजेला चालला.
उसाटण्याला चलो.
हम्म.
आणि आम्ही आहे ना आता पूजेला पोचलो. इकडं मामी बसला मामी, आणि इकडं मम्मींची मामी म्हणजे आई. इकडं आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. आणि आता आहे ना आम्ही निघलो घरी जावाला. तर चलो पूजेशी मम्मी पप्पा गेली आणि आता आम्ही पण चाललो.
आणि आता आम्ही आहे ना दोघं पण तिकडून डायरेक्ट इकडे आलो बदाम शेक न्यायला.
आणि
मम्मीला पण पाहिजे, मला पण पाहिजे, हिला पण पाहिजे, पप्पांना पण पाहिजे. तर मम्मी बोली जास्त नको आणू, मग आम्हाला पण जास्त नव्हतं खायचा.
मामी दोन फुल घेतले, त्याचा बापूस तोच झाला.
तर आम्ही दोन फुल घेतलं. घरी जाऊन हा पाप करू त्यांचे. त्याचा बापूस तोच कसा झाला गप्प तू. तर बघू.
आम्ही मस्तपैकी फालुदा घेतला आणि निघलो होतो.
आणि घरी येऊन मस्त आहे की फ्रेश पण नाही झाली आमच्या मॅडम आणि लगेच बदाम शेक खायला घेतला.
ना झोपले म्हणून खातो.
ए ठोबारे हा मग चल. आणि सेजल पण इकडं आली आणि यो आम्ही घेतला याचा गेम करायला फणसा फणसे नको तसं मिरची पटकन. फणसा फणसा नाच रे तुझी गेम आज रे. आता फणसाची गेम करतो. इकडं मम्मी बसले. हॅलो.
एक इशारा दे, आता भोंबात होईल राजा, कसा नको किती रे जगाची राणी, एक इशारा दे, आता होईल भोंबात. ए तुझी बावल्याची पॅन्ट कुठे ठेवलीस? हा बर, हे असतं असा धरायचा. बरं, तू किती रे जगाची राणी.
टीव्ही बंद करा. आवाज कमी करा ना. चिकट आहे,
चिकट आहे
शेंबडा आहे. तुम्हाला शेंबडा भेटला का? कोणता?
सांबार नव्हता भेटला, गारल्या होता गारल्या. समजलं?
नाही, यो पण धरल्याचे नाही, यो ना धरल्या, हे शेंबडे आहे.
त्याचं गोल कसं सुटत होतं बघलं की इकडे कसं चिकट आहे बघ. हे चैत्राई सारखा शांबरा आहे.
हा, पण आमची अशी माणसाला शेंबडा बोलतात, शेंबड्या बोलत.
हा मग तू चैत्राई सारखा शेंबडा आहे बोललो ना मी. तो कसा पाठवत होता बघला ना मला, कसा पाठवला?
अरे लगेच आमचे फणसावर बोलायला.
हा शहाणी आणि मोठी तोंडाला साई नाही सांगा माझ्या.
हा हा. आणि इकडे ना स्वतः आम्ही कुठारीवरून माणसं बोलवलेले आहेत फणसाचे गरे काढण्यासाठी. एक नंबर, वाव. फेशियल माणूस हो वरती आहे का बघा, ती पर्पल वाला नाही काय केची बघ, तिला आपण दुसरी आहे ना, तीच पाहिजे. दुसरी ती याची एलिफंटची, ती उद्या घालायची, मला आज ती घालायची.
ए अशोक म्हात्रेचा बैलगाडा बैलगाड.
वा वा.
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata tata, bye bye, good night.